आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
के.डी.भालेराव इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात. लखमापूर. के.डी.भालेराव इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज लखमापूर येथे महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजच्या प्राचार्या तनया भालेराव होत्या. कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील विविध महिला तसेच बागलाणचे आमदार यांच्या पत्नी संगीताताई बोरसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच कसमादे परिसरातील नामांकित डॉक्टर्स, वकील, उद्योजक, शैक्षणिक क्षेत्रातील शिक्षिका वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. उपस्थित महिलांचे पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकवाने स्वागत करण्यात आले. यावेळी विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी विजयलक्ष्मी पाटील यांनी आपल्या मनोगतात स्त्रीच्या आयुष्यात येणाऱ्या संकटावर धैर्य, आत्मविश्वास व सकारात्मक दृष्टिकोनातून कशी मात करता येते याबाबत मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापिका तनया भालेराव यांनी सांगितले की स्त्री ही केवळ चूल आणि मूल यापुरती मर्यादित नसून ती अनेक मोठ्या जबाबदाऱ्या व पदे समर्थपणे सांभाळू शकते. मात्र स्त्री जेव्हा काम करत असते तेव्हा तिला आपल्या माणसांकडून पाठिंबा मिळणे अत्यंत आवश्यक असते. प्राध्यापक शरद भालेराव नेहमीच माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतात, असे त्यांनी आवर्जून नमूद केले. प्रमुख पाहुण्या संगीताताई बोरसे यांनी महिलांच्या सामाजिक, राजकीय व शैक्षणिक सहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहिनी निकम यांनी प्रभावीपणे केले. कार्यक्रमाची प्रस्तावना सादर करताना शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका प्रेरणा सावंत यांनी शाळेत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची तसेच शाळेला प्राप्त झालेल्या पुरस्कारांची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व महिलांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास, आनंद व सामाजिक एकोप्याची भावना अधिक दृढ झाली. बागलाण वृत्तांतसाठी शरद शिंदे, लखमापूर.